मित्रांनो, देवी देवताच्या मूर्तींना प्रदक्षिणा का मारल्या जातात याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मूर्तीला प्रदक्षिणा घालणे ही अतिशय लाभदायक प्रक्रिया मानली जाते. धर्मशास्त्रानुसार जेथे देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असते त्या ठिकाणी मध्यापासून काही अंतरावर त्या देवदेवताच्या तेजाचे प्रभामंडल असते. मूर्तीला जितके जवळून प्रदक्षिणा घातली जाईल तितकेच ते आपल्यासाठी चांगले असते, कारण त्या तेजवलयाचीच जणू प्रदक्षिणा आपण करतो असतो. मूर्तीच्या उजव्या बाजूने प्रदक्षिणा घालण्यास प्रारंभ करावा. अर्थातच उजव्या बाजूकडून डावीकडे प्रदक्षिणा करावी, हीच योग्य प्रदक्षिणा होईल. उलट दिशेने म्हणजे डावीकडून उजवीकडे प्रदक्षिणा घालू नये, कारण देवी देव आभामंडलाची गती आणि आपली उलटी दिशेची गती यामुळे टक्कर होऊन आपलं तेज नष्ट होऊ शकते. सर्व भाविक भक्तांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. धर्मशास्त्रात काही देवी देवतांना प्रदक्षिणा घालण्याचे काही नियम सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ भगवान श्रीकृष्णाला 3च प्रदक्षिणा घालतात, देवीला 1 प्रदक्षिणा आणि भगवान शंकराला अर्धीच प्रदक्षिणा घालावी. भगवान शंकराला अर्धीच प्रदक्षिणा का घालावी असा प्रश्नही आपल्याला नक्कीच पडला असेल. धर्मशास्त्रात असे लिहिले आहे की शंकराला प्रदक्षिणा घालताना जलाभिषेक केला जातो आणि जलाभिषेक केलेल्या पाण्याचा उलाढणे वर्ज्य आहे, म्हणून शंकराच्या मूर्तीला किंवा पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घातली जात नाही. उरलेली अर्धी प्रदक्षिणाच त्याच मार्गाने परत जाऊन पूर्ण करायची असते. शंकराच्या आभमंडलाच्या लहरी दोन्ही बाजूला म्हणजे उजव्या आणि डाव्या बाजूलाही असतात, त्यामुळे शंकराला कोणत्याही बाजूने प्रदक्षिणा घातली तरी चालते. म्हणून हा आहे धर्मशास्त्रात प्रदक्षिणा घालण्याचा संकेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कळवावे. हर हर महादेव.